महाराष्ट्र विधानसभेचे ज्येष्ठ आमदार सन्माननीय श्री चैनसुखजी संचेती यांचा अखिल माळवी सोनार महासंघाद्वारे नजरपूर उज्जैन येथे सपत्नीक भव्य जाहीर सत्कार करण्यात आला. सत्कार समारंभ सोहळ्याला संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो सोनार समाज बांधव होते उपस्थित. जय नरहरी, जय आशापुरी माता. मी सौ दीपाली भांडेकर मेहकरवरून स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तावर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. मागील काही दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रात सोनार समाजाच्या सर्व वर्गात अत्यंत आनंदाचे वातावरण असून गेल्या अनेक वर्षांपासून सोनार समाजाला संत शिरोमणी नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ मिळावे म्हणून राज्यातील अनेक सोनार संघटनांनी सर्व स्तरावर प्रयत्न करून निवेदन सादर केली होती, मात्र कुणालाच यश मिळताना दिसत नव्हते. तेव्हा सदैव सोनार समाजाच्या सुखदुःखात सहभागी असणारे सोनार समाजाचे हितचिंतक सन्माननीय आमदार श्री चैनसुखजी संचेती यांच्याकडे श्री अनिल अनंतरावजी उंबरकर, श्री मोहन शेठ हिवरकर, श्री विलासजी अनासने, प्रवीणजी मांडे, नंदकुमारजी गुमळे यांचे नेतृत्वात महाराष्ट्रातील प्रतिष्ठित समाज बांधव जाऊन भेटले व सोनार समाजाची अनेक वर्षाची संत शिरोमणी नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळाची प्रलंबित असलेली मागणी पूर्ण होत नसून निवडणुकीपूर्वी ही मागणी पूर्ण करावी म्हणून आमदार श्री चैनसुखजी संचेती साहेबांना निवेदन करण्यात आले. सन्माननीय श्री चैनसुखजी संचेती यांनी सोनार समाजाच्या शिष्टमंडळाची समस्या जाणून घेऊन निवडणुकीपूर्वी सोनार समाजाची प्रलंबित असलेली अनेक वर्षांची संत शिरोमणी नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळाची मागणी या निवडणुकीपूर्वी मान्य करून देण्याची हमी दिली व त्यानुसार त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन सन्माननीय श्री चैनसुखजी संचेती यांनी वेळोवेळी सोनार समाजाच्या प्रतिनिधींना श्री अनंतराव उंबरकर यांच्या नेतृत्वात मुंबई वाऱ्या सुरू केल्या. दर आठवड्याला मंत्रिमंडळाच्या बैठकीला स्वतः उपस्थित राहून स्वतः सचिवालयात सचिवांशी चर्चा करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत वेळोवेळी बैठका घेऊन सन्माननीय चैनसुखजी संचेती यांनी मंत्रिमंडळाच्या निवडणुकापूर्वीच्या शेवटच्या बैठकीत सोनार समाजाला संत शिरोमणी नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ मिळेपर्यंत पाठपुरावा केला. त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रात सोनार समाजाला संत शिरोमणी नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळाच्या निर्मितीचे जनक म्हणून सन्माननीय श्री चैनसुखजी संचेती यांचे संपूर्ण सोनार समाजातर्फे आभार व अभिनंदन केले जात असून अखिल माळवी सोनार महासंघातर्फे दरवर्षी आयोजित नजरपूर येथील आशापुरी मातेच्या उत्सवाप्रसंगी संत शिरोमणी नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळाचे जनक म्हणून सन्माननीय आमदार संचेती साहेब यांचा जाहीर सत्कार आयोजित करण्यात आला होता. या सन्मान सोहळ्याला चैनसुख संचेती आपल्या धर्मपत्नीसहित नजरपूर उज्जैन येथे उपस्थित झाले होते. या उत्सवाला संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो सोनार समाज बांधव सहपरिवार उपस्थित असतात. ह्या ठिकाणी भव्य मंचावर अखिल माळवी सोनार महासंघाच्या वतीने श्री अनंतराव उंबरकर यांचे नेतृत्वात मानाचा फेटा, सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ, संत शिरोमणी नरहरी महाराजांचा फोटो, आशापुरी मातेचा फोटो देऊन त्यांचा जाहीर सन्मान करण्यात आला. या सन्मान सोहळ्याला संपूर्ण महाराष्ट्रातून विविध संघटनांचे पदाधिकारी, अखिल माळवी सोनार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष नंदकुमार गुंबळे, माजी अध्यक्ष विलासरावजी अनासने, माजी सचिव अशोकरावजी हिरुळकर, अखिल माळवी सोनार महासंघाचे भावी अध्यक्ष प्रवीणजी मांडे, अरविंद विंचूरकर, रवीजी रोटकर, विनोदजी गुहे, संदीप खेडेकर, सुरेशजी पाटणे, प्रकाशजी पिंजरकर, चंद्रकांतजी हिरुळकर, गजाननजी सोनी, महिला समिती युवा अध्यक्ष, माजी पदाधिकारी ह्या सन्मान सोहळ्याला उपस्थित होते. स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे मुख्य संपादक दिनेशजी येवले, अनिल मालोकार, अनिल उंबरकर, अमरावती शहर, नागपूर शहर, अकोला शहर, अकोट शहर व संपूर्ण महाराष्ट्रातील पदाधिकारी उपस्थित होते. सन्माननीय आमदार चैनसुखजी संचेती यांनी हा सन्मान म्हणजे संत शिरोमणी नरहरी महाराजांचीच कृपा असल्याचे प्रतिपादन करीत भविष्यात सोनार समाजाच्या मागण्या शासन दरबारी लावून धरत त्या मागण्या पूर्ण करून देण्याचे आश्वासन दिले. धन्यवाद. जय नरहरी, जय आशापुरी माता.